नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
याची देही याची डोळा, पहावा रत्नत्रय बालदिंडीचा सोहळा. माळशिरस तालुक्यात सदाशिवनगरी रत्नत्रयच्या वारकऱ्यांनी अक्षरशः फुललेली. अतिशय उत्साहामध्ये सर्व तहान भूक विसरून माऊलींच्या जयघोषात रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व ज्युनियर कॉलेज मांडवे येथील बालदिंडीची प्रसन्नमय सुरुवात झाली. नयन तृप्त करणारा अविस्मरणीय असा सोहळा. विठ्ठल, रुक्मिणी, तुकाराम, ज्ञानेश्वर, सोपान, जनाई, मुक्ताई आणि वारकरी अशी अतिशय सुंदर वेशभूषा करून आलेले बालवारकरी ढोल, ताशा, हलगी आणि लेझिमच्या गजरात अश्वाच्या साथीने हाती पताका घेऊन तुकारामांची दिंडी नंबर एक, ज्ञानेश्वरांची दिंडी नंबर दोन, नामदेवांची दिंडी नंबर तीन, मुक्ताबाईंची दिंडी नंबर चार अशा अनुक्रमांकाने अतिशय शिस्तीत भक्तीचे भुकेले वारकरी विठ्ठल भेटीसाठी मनामध्ये भक्तीचा भाव आणि मुखामध्ये माऊलींचे नाव घेऊन निघालेली रत्नत्रय पतसंस्था. सदाशिवनगर पासून या वारीची सुरुवात झाली. दिंडीच्या या वाटेवर वारकऱ्यांना पाणी व खाऊचे वाटप करण्यात आले. टाळ्यांचा गजर आणि विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी रत्नत्रय स्कूलच्या भव्य अशा मैदानावर पोहोचली. मैदानात माऊलींचे आगमन होताच सर्व बालवारकऱ्यांनी गोल रिंगण केले आणि माऊलींच्या अश्वाचा गोल रिंगण सोहळा पार पडला. या दिंडीमध्ये साडेसातशे पेक्षा जास्त विद्यार्थी, दोनशे ते अडीचशे पालक, बहुसंख्येने ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अशा हजारोंच्या संख्येने वारकरी उपस्थित होते. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये वारीचा हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अनंतलाल दादा दोशी, मार्गदर्शक वीरकुमार दोशी, सचिव प्रमोद दोशी, बबन गोफणे, सुरेश दाहिंजे, अभिजित दोशी, बाहुबली दोशी, अजय गांधी, तुषार गांधी, वैभव शहा, प्रीतम दोशी, रमेश दमदाडे, रवींद्र कुलकर्णी, तनोज शहा, ज्ञानेश राऊत, वैभव मोडासे, सतीश बनकर, पूनम दोशी, सारिका राऊत, स्वाती बनकर व इतर सर्व कमिटी मेंबर्स, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात या बालवारकऱ्यांचा पालखी सोहळा पार पडला. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे.
बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बारामती झटका वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.